मंचर नगरपंचायतनं दिलेल्या कर आकारणी नोटीसमध्ये शेतकऱ्यांच्या घरालगतच्या गुरांचे, जनावरांचे गोठे देखील कर आकारणीमध्ये सहभागी करण्यात आले आहेत. त्यावरती आम्ही विरोध दर्शवला आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना नोटीसमध्ये असं आढळून येईल त्यांनी आपल्या मालमत्ते संदर्भात प्रत्येकानं स्वतंत्रपणे हरकती नोंदवाव्यात. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील सदर नोटीस व्यवस्थित पाहून आपला वाढलेला कर हा आपली मालमत्ता नक्की कोणत्या प्रकारात मोडत आहे त्यानुसार वाढला आहे का हे व्यवस्थितपणे पाहून घ्यावं. तसेच हरकती नगरपंचायतमध्ये लवकर नोंदवाव्यात.
नमस्कार. मंचर नगरपंचायतच्या वतीने नवीन कर आकारणी संदर्भात 119 अंतर्गत नोटीस आपल्या मंचर शहरातील सर्व ग्रामस्थांना देत आहे. या अंतर्गत नवीन कर वाढ यामध्ये केली जाते आहे. माझी मंचर शहरातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपल्याला नोटीस आल्यानंतर त्यांनी एक तक्रार अर्ज, एक हरकतीचा अर्ज हा मंचर नगरपंचायतमध्ये आहे. तसंच भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी पण आम्ही तो अर्ज ठेवलेला आहे. जर कोणत्या नागरिकांना समस्या असतील तर त्यांनी तो अर्ज त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आलेल्या नोटिसामध्ये आपण स्क्वेअर फूट, घराचे किती स्क्वेअर फूट नोंदवले आहे ते जर कमी जास्त असतील किंवा तुमचा गोठा त्यामध्ये जर घेतला असेल, तुमच्या ज्या हरकती असतील त्या हरकती कृपया आपण 24 तारखेपर्यंत जास्तीत जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी नोंदवायचे आहे. जनसेवक माननीय संजय भाऊ थोरात यांचा अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालेलं आहे. त्या ठिकाणी भाऊंना त्यांनी सांगितलं आहे की आम्ही टाउन प्लॅनिंगचे अधिकारी व मंचर ग्रामस्थांची एक संयुक्त बैठक लावणार आहोत. त्यानंतर याच्यावरती निर्णय हा घेतला जाणार आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते वसंतभाऊ बाणखेले असतील, ॲडव्होकेट अमर कराळे असतील यांनी याविषयी आवाज उठवलेला आहे. जर नागरिकांना कोणत्या समस्या असतील तर त्यांनी जास्तीत जास्त हरकती आपण सर्वांनी घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर जर या ठिकाणी ग्रामस्थांना अंधारात ठेवून जर कोणती करवाढ जर करण्यात आली तर मंचर ग्रामस्थांच्या वतीने एक तीव्र पद्धतीचं आंदोलन या मंचर नगरपंचायतवरती छेडलं जाईल व उपोषण त्या ठिकाणी केलं जाईल, हे आपल्या मीडियाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणं आहे. त्यामुळं आमच्याकडून सर्वांना एक विनंती असणार आहे, जर कोणत्या समस्या असतील, जर कोणाला जर ते समजत नसेल तर आपण भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय संजय भाऊंच्या या ठिकाणी या, तुमच्या तक्रार निवारण करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून केला जाईल. व मंचरकरांना सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आपले राजकीय पक्ष बाजूला ठेवून मंचरकरांसाठी आपण सर्वांनी एकत्र आलो पाहिजे व ह्या विरोधामध्ये आपण सर्वांनी आवाज उठवला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील जाधव, C 24 तास, मंचर.